नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, पोषण ट्रॅकर संदर्भात नवीन महत्त्वाची माहिती आपल्यासमोर आलेली आहे. पोषण ट्रॅकरचं नवीन व्हर्जन आलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की 24.5 हे व्हर्जन आल्यापासून पोषण ट्रॅकर व्यवस्थित चालत नव्हतं, परंतु पोषण ट्रॅकरचं आज सकाळीच नवीन व्हर्जन आलेलं आहे आणि 24.7 हे नवीन व्हर्जन आलेलं आहे. आणि या व्हर्जनमध्ये पोषण ट्रॅकर कशा पद्धतीने चालवायचं हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. तर बघा, सर्वात अगोदर प्ले स्टोअरवरती जाऊन पोषण ट्रॅकरचा अपडेट आलेला मेसेज आहे तो बघायचा आहे आणि पोषण ट्रॅकर अपडेट करून घ्यायचा आहे. पोषण ट्रॅकरचं हे 24.7 हे नवीन व्हर्जन आलेलं आहे. आपण याच्या अगोदर 24.3मध्ये व 24.5मध्ये काम केलं, परंतु आज सकाळीच पोषण ट्रॅकरचं 24.7 हे नवीन अपडेट आलेलं आहे आणि या अपडेटनुसार आता सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस त्यांना काम करावं लागणार आहे. खरं तर हे पोषण ट्रॅकरचं अपडेट ना खूपच त्रासदायक आहे. दररोज येणाऱ्या पोषण ट्रॅकरच्या अपडेटमुळे अंगणवाडी सेविकेंना खूप अडचणींचा, खूप समस्यांचा सामना करावा लागत आहे. पोषण ट्रॅकरचा अपडेट येते ते आपल्यासाठी चांगल्यासाठीच येते, परंतु वारंवार हे काय, एक दिवस झाले की पोषण ट्रॅकरचा अपडेट आलं, दुसरा दिवस झाले की पोषण ट्रॅकरचा अपडेट आलं, हे नको आहे ना. किमान महिन्यातून किंवा 15 दिवसातून एकदा पोषण ट्रॅकरचा अपडेट यावे आणि पोषण ट्रॅकरचं व्यवस्थित काम चालावं यासाठीच हे अपडेट आलेले असतात. परंतु दररोज येणारे अपडेट नको आहेत. दररोज अंगणवाडी सेविकांना मनस्ताप होत आहे. पोषण ट्रॅकरमध्ये माहिती व्यवस्थित भरली जात नाही या अपडेट्समुळे. अपडेट यावं, परंतु महिन्यातून एकदा दोनदा आलं तर ठीक आहे ना. दररोज येणाऱ्या अपडेटमुळे अंगणवाडी सेविकांना उगाच त्रास होत आहे. तर बघा, पोषण ट्रॅकरमध्ये दोन महत्त्वपूर्ण इश्यू क्लिअर करण्यात आले आहेत, जे आपल्याला लॉग इन करण्याच्या ज्या समस्या येत होत्या त्या समस्या हटवण्यात आल्या आहेत. तसेच बघा, 2 नंबरचा ऑप्शन बघा, removed the additional role feature from supportive supervision. म्हणजे जे आपण पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर आपल्यासमोर ते बेनिफिशरी, अंगणवाडी वर्कर आणि सुपरवायझर CDP यांचं जे नवीन ब्लूमध्ये पेज येत होतं, जे आपण स्टार्टिंगला पाहिलं, ते पेज आता काढून टाकण्यात आलेलं आहे ना. अगोदरप्रमाणेच आता पोषण ट्रॅकर हे सुरू राहणार आहे. तुम्ही पाहू शकताय पोषण ट्रॅकरचं हे 23.7 हे नवीन व्हर्जन आहे आणि या व्हर्जननुसार अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंना काम करावं लागणार आहे. तर पोषण ट्रॅकर ओपन करून बघूया. बघा, ओपन केल्यानंतर काय होतंय ते पाहूया.
याच्या अगोदर आपल्याला पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर जे पेज येत होतं, त्यांचं म्हणणं आहे की जे पेज होत होतं ते येणार नाही. होय, हे खरं आहे. बघा, पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर इथं आपल्याला ब्लूमध्ये, पूर्ण ब्लूमध्ये I am anganwadi worker, I am supervisor, I am beneficiary असं जे पेज येत होतं ते पेज हटवण्यात आलेलं आहे. आणि आता अशा पद्धतीने नवीन जे आपण अगोदर पूर्वी ज्याप्रमाणे काम करत होतो त्याप्रमाणेच हे आलेलं आहे. तर बघा, तुम्हाला इथं व्हर्जन दिसत आहे पोषण ट्रॅकरचं, हे 24.7 व्हर्जन आहे. सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस ताईंनी हे नवीन व्हर्जन अपडेट करून घ्यायचं आहे आणि आपण लॉग इन करून बघूया नक्की याच्यामध्ये काय बदल झालेला आहे ते. तर बघा, लॉग इनसुद्धा लवकरात लवकर होत आहे. पोषण ट्रॅकरचं हे नवीन आलेलं अपडेट खरंच चांगलंच असावं, कारण की आज तर आपण याची माहिती पाहू शकणार नाही, कारण की आज संडे आहे, आज रविवार आहे. रविवार असल्यामुळे अंगणवाडी ओपन होण्यास अडचण निर्माण होते, त्यामुळे आपण तर बघा तुम्ही पाहू शकताय संडे आज असल्यामुळे, आज 27 जुलै तारीख आहे, आज रविवार असल्यामुळे अंगणवाडी ओपन होण्यास अडचण निर्माण होत आहे. अंगणवाडी आपण रविवारी ओपन करू शकत नाही. तर आपण या क्लोज या बटनावरती क्लिक करून पाहूया नवीन काही फीचर ओपन होतात का. रविवार असला तरी आपण डेली ट्रॅकिंगवरती फक्त काही काम करू शकत नाही, परंतु आपण मोर या ऑप्शनवरती जाऊन आपले जे काही काम अपूर्ण आहे ते सर्व कामे इथं आपण करू शकतोय. बघा, तुम्हाला इथं दिसत आहे व्हर्जन बघायचं 24.7 हे व्हर्जन अपडेट झालं आहे. आणि या व्हर्जनमध्ये जरी आपण डेली ट्रॅकिंगमध्ये काही करू शकलो नसलं तरी आपल्याला दुसरे ऑप्शन ओपन होत आहे. जसं की आपल्याला आपला MPR असू द्या, डॅशबोर्ड असू द्या, इव्हेंट्स असू द्या, हे सुद्धा सर्व आपल्याला भरता येणार आहेत. बघा, याच्या ॲरोवरती क्लिक केल्यानंतर पेजसुद्धा ओपन होत आहे. म्हणजे रविवारी आपण फक्त डेली ट्रॅकिंगमध्ये काम करू शकत नाही, पण इतर जे काही आपली कामे आहेत ते आपण इतर कामे करू शकतोय. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आणि हे पोषण ट्रॅकरचे येणारं अपडेट हे चांगलंच आहे, परंतु वारंवार येत आहे, त्यामुळे सेविकेंना त्रास होत आहे. तर मला तर असंच वाटतं की हे पोषण ट्रॅकर्स अपडेट महिन्यातून किमान दोनदा यावं. जे वारंवार येत आहे ते अपडेट नको आहे. व्हिडिओ हा खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.